सभा आणि विधानसभेच्या आता वारी लागली आहे. आपल्या आघाडीच्या वतीने साधारण चेहरे कोण असण्याची शक्य शक्यता आहे?
नाही, इच्छुक बरेच जण आपल्याला बघायला मिळतात. अनेकांनी शिवसेनेतून इच्छा केलेली आहे, काँग्रेसमध्ये इच्छुक आहेत, राष्ट्रवादीमध्ये इच्छुक आहेत, वरच्या पातळीवर काही वेगळ्या चर्चाही या ठिकाणी सुरू आहेत. आणि म्हणून मला वाटतं येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये पिक्चर क्लिअर होईल की सीट कुणाला मिळते आणि सीट मिळाल्यानंतर उमेदवार हा निश्चित होईल. परंतु निश्चितपणे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार Kolhapur आणि हातकणंगलेमधून निवडून येतील.
पण सतेज पाटलांना सरप्राईज चेहरा कोण?
नाही, अजून मी काय म्हणतो की आज सीट वाटप होणं महत्वाचं आहे. दिल्ली स्तरावर याची चर्चा चालू आहे. काल दिल्ली स्तरावर प्राथमिक बैठक झालेली आहे आणि म्हणून जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं यातून निर्णय आठ दहा दिवसामध्ये होईल, झाल्यानंतर हिची स्पष्टता होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.